नाशिक मुंबई महामार्गावर वारंवार होणाऱ्या घटनांना कधी लागणार स्टॉप? आठवड्याभरात तिसऱ्यांदा मोठा अपघात. नाशिक मुंबई महामार्गावर ऑइलचे ड्रम घेऊन जाणारा ट्रक एक किलोमीटर अंतरावर ऑइल सांडल्याचं दृश्य. शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी रात्री साडेतीनच्या सुमारे मुंबईहून नाशिकच्या दिशेने भरधाव वेगाने ऑइलचे ड्रम घेऊन जात असलेल्या ट्रकचा लतीफवाडी येथे असलेल्या अपघाती वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक थेट रस्त्याच्या विरुद्ध बाजूला जाऊन पलटी झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ औषध उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेने नाशिक मुंबई महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी देखील झाली होती. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळावर पाहणी करत सांडलेल्या ऑइलवर माती टाकून वाहतूक सुरळीत केली आहे. सुदैवाने या घटनेत मोठी जीवितहानी टाळली गेली असली तरी याच रस्त्यावर आठवडाभरात तिसऱ्यांदा मोठा अपघात झालाय. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन शेजवळ, इगतपुरी.